नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज एक भव्य दिव्य असं मौजे जोगवडी या ठिकाणी एका मोठ्या रकमेचं म्हणजे 1,11,000 रुपयाचं प्रथम बक्षीस, प्रथम पारितोषिक असं मैदान संपन्न होणार आहे, मौजे जोगवाडी. तर मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह रात्रीच जाहीर झालेले आहेत. तरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 1 ते 20 गटापर्यंतचे काही नामांकित नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया. तर मित्रांनो, गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 9मध्ये मानघर पारगावकरांचं वादळ या नावानं चिठ्ठी निघालेलं आहे. तर आपल्याला मानघरकरांचं वादळ गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 9मध्ये पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 5मध्ये मिलकाची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 7मध्ये रामाशेठची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे, गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 7मध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 3मध्ये रुद्राची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 1मध्ये रायफल 8181च्या नावानं दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहे मित्रांनो. गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 1मध्ये आणि गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 9मध्ये अशा दोन्ही गाड्या पब्लिकनं लागलेल्या आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 3मध्ये मुंगळाची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो, मुंगळा. त्याचबरोबर गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 6मध्ये गराडेकरांचा लाराच्या नावानं चिठ्ठी निघालेला आहे मित्रांनो. तर आपल्याला उद्या आज गराडेकरांचा लारा पळताना पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 9मध्ये भस्मासूर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 2मध्ये खडकवासलाकरांची बुलेट आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 6मध्ये लाडके आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 9मध्ये छोटा बाजीच्या नावानं चिठ्ठी आहे, तर छोटा बाजी आपल्याला पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 9मध्ये मल्हार आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 7मध्ये तेज आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 7मध्ये बुलट आणि छबेची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 5मध्ये लोणंदकरांचा बहुरीची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 7मध्ये बजरंग आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 7मध्ये रुबाब शेटची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक 13मध्ये. गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 3मध्ये सासवडकरांचा बादलची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 3मध्ये डान्सर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो.
त्याचबरोबर गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 7मध्ये आदत किंग कन्हैया हा आपल्याला नंदी पाळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 8मध्ये भुंगा आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 3मध्ये नाशिकचा शिवा आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 1मध्ये अभिजित भैया पवार फलटण यांचा वेगाचा शेवट सर्जा आपल्याला गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 1मध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर आता राहिला प्रश्न आपला लाडका बारा हिंद केसरी बकासूर. बकासूर नक्की कोणत्या गटात पाळणार? बकासूर मित्रांनो, दोन गटामध्ये चिठ्ठी निघालेला आहे बकासूरच्या नावानं, नासाई प्रसन्न मोलशेठ धुमाळ सुसगाव या नावानं. तर मित्रांनो, पहिली म्हणजे गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 5मध्ये, दुसरी गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 1मध्ये. पण मित्रांनो, 100% आपला लाडका बकासूर आपल्याला गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 5मध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळू शकतो. तर आज आपल्याला बकासूर महाराजसोबत पाहताना पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. चला तर बघूया आणि या सर्व नंदींना आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद.